नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जाऊ एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आता 6 ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी आली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे आणि त्याची समाप्ती ही 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. म्हणून ही कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर म्हणजे सोमवारी साजरी केली जाणार आहे. बघा, वर्षभरात एकूण 12 पौर्णिमा येतात आणि त्या सगळ्या पौर्णिमांमध्ये कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. कारण पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म हा याच कोजागिरी पौर्णिमेला झाला होता. या दिवशी देवी समुद्रातून प्रकट झाली होती, त्यामुळे ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या कोजागिरा पौर्णिमेच्या दिवशी रात्री धनसंपत्तीची देवी माता लक्ष्मी पृथ्वीवरती फिरत असते आणि आपल्या भक्तांना ती आशीर्वाद देत असते. जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागून देवीची लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो त्या व्यक्तीवर देवीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. माता लक्ष्मी त्या व्यक्तीला धन, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची कोणतीच सेवा केली जात नाही किंवा रात्री 12पर्यंत जागरण केले जात नाही किंवा रात्री 12पर्यंत घरात सगळीकडे अंधार असतो, अशा घरात लक्ष्मी नाही तर लक्ष्मीची बहीण अवलक्ष्मी प्रवेश करते. म्हणून त्या घरात आर्थिक समस्या येतात, पैसा टिकत नाही, त्या घराची भरभराट होत नाही. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला बरेच लोक रात्री जागून माता लक्ष्मी, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव यांचे पूजन आहे तर ते करत असतात. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते आणि घरात समृद्धी नांदत असते. या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा आपल्या 6 कलांनी परिपूर्ण असतो. त्याची किरण ही अमृततुल्य गुणांनी भरलेली असतात असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी चंद्रदेवांची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रातून अमृताचा वर्षाव होत असतो आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी मसाला दूध जे आहे ते चंद्रप्रकाशात ठेवतात आणि मग नंतर ते दूध ग्रहण केले जाते.
यामुळे माता लक्ष्मी, चंद्रदेव यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो आणि आपले आरोग्यासंदर्भात ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील दूर होतात. हा दिवस सर्वात शुभ दिवस मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही उपायांना, सेवांना विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते, त्यामुळे या दिवशी शुभ वस्तूंची खरेदी करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू जर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घरात आणली आणि ती वस्तू जर तुम्ही घरात स्थापन केली तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही प्राप्त होईल. तुमचं घर कायम सुखाने, आनंदाने आणि पैशांनी भरून राहील. तर बघा, मी आता तुम्हाला 3 वस्तू सांगणार आहे. तिघांपैकी कुठलीही एक वस्तू तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी आणायची आहे. यापैकी सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे तुरटी. बघा, तुरटीमध्ये माता लक्ष्मीचा अंश असतो. तुरटी ही धनप्राप्तीसाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. पौर्णिमेला तुरटीचा उपाय जर तुम्ही केला तर तो लाखात एक ठरतो. म्हणून तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुठल्याही दुकानातून 10 ते 20 रुपयांची एक तुरटी म्हणजे तुरटीचा खडा खरेदी करून तो आपल्या घरी आणायचा आहे. आणलेली जी तुरटी आहे ती तुम्हाला एका लाल रंगाच्या कागदात किंवा कापडात बांधायची आहे. कापडात बांधलेली ही तुरटी सर्वप्रथम तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर तिच्या चरणांच्या जवळ ठेवायची आहे. माता लक्ष्मीला जी काही आपली आर्थिक समस्या असेल ती सांगायची आहे. ही आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आणि तुमची जी काही इच्छा असेल धनप्राप्तीसाठी ती देखील माता लक्ष्मीला सांगायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी एक 15 मिनटं ही तुरटी माता लक्ष्मीच्या समोर ठेवल्यानंतर तुम्हाला ती चंद्राच्या प्रकाशात ठेवायची आहे. काही वेळ तरी ही तुरटी चंद्राच्या प्रकाशात ठेवून तुम्हाला तिथून ती काढायची आहे आणि आपल्या पर्समध्ये किंवा पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. जर अभिमंत्रित केलेली ही पौर्णिमेची तुरटी तुम्ही पैशांच्या ठिकाणी ठेवली तर वर्षभर तुमच्या घरात पैसा खेळता राहील. घरामध्ये कधीही गरिबीची वेळ येणार नाही, कधीही कुणाकडनं कर्ज घ्यावं लागणार नाही. आता मी तुम्हाला दुसरी वस्तू सांगणार आहे. बघा, कमळ बीज. कमळ बीज हे माता लक्ष्मीचं आसन आहे. कमळ बीज हे धनाला खेचून आणतं, माता लक्ष्मीला स्थिर करतं. कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानातून तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेला एक कमळ बीज आपल्या घरी आणायचं आहे. आणलेलं कमळ बीज एका तामणात किंवा प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यावर पंचामृत घालायचं आहे. दूध, दही, तूप, मध, साखर आणि त्याच्यासोबत पाणी. या पंचामृताने त्या कमळबीजाला स्नान घातल्यावर स्वच्छ पुसून तुम्हाला देवघराच्या समोर एक लाल, हिरवं, पिवळं किंवा सफेद रंगाचं कापड ठेवून त्याच्यावर हे कमळबीज ठेवायचं आहे. आता या कमळबीजाला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचं आहे. त्याच्यानंतर हे कमळबीज माता लक्ष्मीला स्पर्श करून तिच्या अत्यंत जवळ ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि त्या कमळबीजावरती तुम्हाला हळदीचं अर्चन करायचं आहे. तुम्हाला 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणेपर्यंत तुम्हाला या कमळबीजावरती हळद अर्पण करत राहायचं आहे. 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं, हळदीचं अर्चन करून झालं की त्याच्यानंतर हा कमळबीज आणि त्याच्यासोबत असलेली हळद त्या कापडात घट्ट बांधायची आहे आणि तयार केलेली ही पोटली पैशांच्या ठिकाणी, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला, घराच्या उत्तर दिशेला, व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यात किंवा तुमच्या पर्स पॉकेटमध्ये ठेवायची आहे. याने वर्षभर तुमच्याकडे पैसा येत राहील, धनाची प्रत्येक समस्या तुमची दूर होत राहील आणि कायम माता लक्ष्मी तुमच्याकडे स्थिर होईल. आता तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे कोणतीही चांदीची वस्तू. तुम्ही चांदीचा सिक्का घेऊ शकता, तुम्ही चांदीची मूर्ती घेऊ शकता, चांदीचा एखादा कॉईन घेऊ शकता किंवा चांदीचा माता लक्ष्मीचा फोटो घेऊ शकता. अत्यंत छोटा एखादा फोटो घेतला तरी तो 150 ते 200 रुपयाला सहज मिळेल. बघा, चांदीमध्ये माता लक्ष्मीचा सूक्ष्म रूपाने साक्षात वास असतो. पौर्णिमेच्या दिवशी चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे आणि कोजागिरी पौर्णिमेला चांदीचं महत्त्व हे अत्यंत प्रभावी आहे. जर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी चांदीची तार, चांदीचा सिक्का किंवा चांदीची कुठलीही एक वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे, पण ती चांदीची असावी. चांदीची ही घरी आणलेली वस्तू तुम्हाला देवघरात एका छोट्या ताम्हणात ठेवायची आहे. त्या वस्तूवरती तुम्हाला माता लक्ष्मीचं स्वरूप समजून पंचामृत घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही चांदीची वस्तू स्वच्छ कापडाने पुसायची आहे आणि ही चांदीची वस्तू माता लक्ष्मीचं स्वरूप समजून देवघरात ठेवून तिची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप नैवेद्य फुलं सगळं काही अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला 7 माळी कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. 7 माळी कमलात्मक मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आता जी चांदीची वस्तू आपण देवघरात ठेवलेली आहे ती तुम्हाला देवघरातच ठेवायची आहे, तिथून काढायची नाही, उचलायची नाही, हलवायची नाही. आता किती दिवस ठेवायची तर तुम्ही कितीही दिवस किंवा आयुष्यभर ठेवू शकता. तुमचा व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायात तुम्हाला जर अपयश येत असेल तर ही अभिमंत्रित केलेली चांदीची वस्तू तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवू शकता. नोकरी करत असताना आर्थिक चणचण येऊ लागली तर तुम्ही ही चांदीची वस्तू तुमच्या पॉकेटात ठेवू शकता. घरामध्ये खूपच जास्त दारिद्र्य आल्यासारखं वाटलं तर ही चांदीची वस्तू तुम्ही तिजोरीत ठेवू शकता. समजा तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर ही चांदीची वस्तू तुम्ही तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या पाकिटात ठेवू शकता. घरातील करता कमवता जो व्यक्ती आहे तुम्ही त्याच्यासोबत सुद्धा ठेवू शकता. नाहीतर ही चांदीची वस्तू तुम्ही कायम देवघरात ठेवली तरीही चालेल.
या वस्तूमुळे तुमच्याकडे माता लक्ष्मी कायम आकर्षित राहील, माता लक्ष्मी कायम तुमच्याकडे खेचून येईल आणि जे काही धनाचे प्रश्न आहेत ते सुटत जातील. अत्यंत साध्या आणि सोप्या गोष्टी आहेत. या कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून ह्या वस्तूंचं महत्त्व हे विशेष आहे. शक्य असेल तर 2, 3 किंवा शक्य नसेल तर एक तरी वस्तू या पौर्णिमेला आपल्या घरात आवर्जून आणा. श्री स्वामी समर्थ.